बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचा वचननामा जाहीर करताना जोशाबा हे आवर्जून नाव दिलं ज्योतिबा फुले शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समाज समाज रचना समाज प्रणाली घडवण्याच्या हुत हेतून वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला <laughs> राज्य लकी शिक्षककार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू यांचे वंशज श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन सर्व सर्व म्हणून काम करत आहेत आज अखेर आंबेडकरी चळवळ ही दावणीला बांधण्याचं पातक तथाकित मंडळींनी करत आलेले आहे अगदी निवडणुकीचा अर्ज माघार याची वेळ आली तरी महाविकास आघाडी बोलवती का माहिती बोलवती म्हणून असून बसणारे नेते एका बाजूला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या जा। तो बंड करून उठेल या व्याख्यावरती बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना गुलामीची जाणीव करून दिली आणि बंड करून आज रोजी आम्ही वंचित म्हणून कराड दक्षिण मध्ये आंबेडकरांचे एक वैशिष्ट्य आहे सगळ्या नेत्यांनी बाबासाहेब आंबेडकर विकले नेत्यांच्या पहिल्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकर विकले कराड दक्षिण मध्ये काल प्रचार करत असताना बघितलं मटणाच्या हडकावारी आणि चौप्या क्वाटर वारी बाबासाहेब आंबेडकर विकले मात्र बाळासाहेब आंबेडकर बाळा बाबासाहेब विकू शकत नाहीत कारण ते त्यांचे वंशज आहेत त्यामुळं सगळ्या एका बाजूला आणि श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर एका बाजूला बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते नसून अखंड भारताचे शोषित पीडित वंचित घटकांचे अठरा पगड जाती बारा बलुतेदार मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांचे जे नेते आहेत कराड दक्षिणच्या उमेदवारी म्हणजे धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती आहे वर्ष सत्ता एकाच घरात हुकुमशाही वाढलेली आहे त्रेपन्न वर्ष सत्ता भोगलेला माजी मुख्यमंत्री पुन्हा जर ह्या इलेक्शनला म्हणत असत की मला एक वेळ संधी द्या याचा अर्थ हा स्पष्ट होतोय की त्रेपन्न वर्ष संधी देऊन मोठ्या माणसानं संधीचा सोना केलं के नाही तर संधीची मातीच केलेली आहे त्रेपन्न वर्षानंतर सुद्धा संधी द्या मनाची वेळ येत असत तर हा माणूस आता संधी दिली तर संधीची मातीच करणार आहे हे बहुजन वर्गाला कळलेलं आहे निवडणूक प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे काही वेळानंतर ज्या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत परंतु आम्ही जे वैचारिक तोफ मनात मना, आणि संपूर्ण मतदारसंघात जे आम्ही चवलेली आहे आणि ती कायम प्रत्येक मतदारांच्या मनात दडदडत राहणार आहे कारण की वैचारिक तोपच या ठिकाणी करार दक्षिण कराड उत्तरमध्ये परिवर्तन घडवून आणणार आहे भले आम्ही आमच्या धनदांडक्या लोकांसारखं पैसे नाही वाटलं कोणाला जीवन नाही घातली कोणाला मटण नाही वाटलं परंतु आम्ही जे वैचारिक जे विचार पेरलेले आहेत तर आम्ही प्रचार केलेला आहे या करार दक्षिणमध्ये प्रस्थापित लोक मोठी आहेत परंतु त्यांच्यापेक्षा आम्ही कुठंही कमी पडलेलं नाही अगदी प्रत्येक घराघरात प्रत्येक व्यक्तीपर्यंत मतदारांपर्यंत आम्ही पोचलेलो आहे आम्ही प्रचारात कुठेही पडले मागे पडलेले नाही त्यामुळे सर्व मतदारांनी तसं निवडणूक आयोगाने जाहीर केलं आहे की निर्भय बनव आणि आपलं शंभर टक्के मताचा हक्क बजावा एवढं तुम्हाला शासकीय यंत्रणा असेल यांनी जी आपल्याला सहकार्य केलेलं आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी जाऊन आपला हक्क बजावावा फुले शाहू आंबेडकर विचारधारेला आपलं मत द्यावं कारण हे सगळे धनदांडगे फक्त म्हणतात की पुरोगामी महाराष्ट्र पण पुरोगामी महाराष्ट्राचा जो वैचारिक वारसा आहे ते विसरलेले आहेत तो आपण जपण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ते बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारांनी बहुमताने आवाहन करतो माझं नाव अनसर पटेल मी वाघेरी तालुका करण्या जिल्हा सात वर्ष असून मी आभार मानतो की एका आपले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहेत त्यांचे नातू श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी एका मुस्लिम युवकाला आज विधानसभेची तिकीट दिली जो मतदारसंघ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या मतदारसंघात येतो आणि त्या मतदारसंघाचं मला आज वंचित बहुजन आघाडीचं एक एका युवकाला एका सामान्य कुटुंबातल्या युवकाला जी संधी दि बाळासाहेब आमचे साहेब आहेत बाळासाहेब यांनी दिली पहिल्यांदा मी त्यांचा धन्यवाद देतो आणि गेली महिना दोन महिने आम्ही संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो पूर्णपणे एकदम पूर्णपणे प्रत्येक गाव घर तो घर होम ठो जाऊन आम्ही सगळा फलता घातलाय आम्ही माझे सर्व कार्यकर्ते यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आमचे सर्व बांधव आणि प्रत्येक गावात जाऊन जा। लोकांची जी अशी आहे अपेक्षा आहे लोकांची चालू विद्यमान जे आमदार साहेब आहेत त्यांच्या त्यांनी त्यांचं ते अकर्तृत्व आहे किंवा त्यांची मत पाहिजे तेवढा विकास झालेला नाही तो दिसून आला अजूनही लोक शोषित आहेत खूप लोक शिक्षणा विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत महिलांचे आहेत आणि परत अजून पुरुषांचे प्रॉब्लेम आहे आर्थिक प्रॉब्लेम आहेत कारखाद्याने पाहिजे ट्रस्ट एखादा पाहिजे रोजगारचा प्रश्न आहे शिक्षणाचा प्रश्न आहे ह्या सर्वांना बरोबर घेऊन कोणत्याही परिस्थितीत आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणूक जिंकणार आहेत आणि त्या दोघांचा पराभव झाल्यानं माझा विजय